मुलींच्या शाळेला गणपतीच्या सुट्ट्या पडल्या आणि मग म्हटलं चला लहान जावेला खूप दिवस झाले भेटायचं म्हटलं, पण योग येत नव्हता. तर आता सुट्ट्यांमध्ये आम्ही तिकडे निघालो. रस्त्यामध्ये संतोषने रिक्षा थांबवली आणि सांगितलं की इथे खूप छान चहा मिळतो. तर आम्ही तो चहा प्यायला थांबलो आणि खरंच खूप छान, म्हणजे त्या चहाची चव ना इतकी बेस्ट होती ना, खूप मस्त होती. त्या भाऊंना मी रेसिपी विचारली आणि त्यांनी रेसिपी सांगितली. घरी येऊन ट्राय केलं तर खरंच हा जो चहा आहे ना त्याची टेस्ट खूपच आहे. तर या चहाचं नाव आहे राजेशाही बासुंदी चहा. तर चला तर आपण ही रेसिपी पाहूया. सुंठ घेतलेले आहे मी. हे सर्व प्रमाण मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिहिते, ते तुम्ही चेक करा. सुंठ आपण थोडीशी पावडर केलेली आहे, जेणेकरून आपण मिक्सरमध्ये जेव्हा त्याची पावडर करणार तेव्हा ती अतिशय इझिली पावडर होईल. त्यानंतर आपण इलायची घेतली आहे, तीच मी इलायची घेतलेली आहे. आणि यामध्ये आपण जायफळ घेणार आहोत. एक जायफळ तोडली मी, त्यातली अर्ध्यापेक्षा कमी, अर्धा होता त्याच्यापेक्षा जराशी कमी मी घेतलेली आहे, त्याची सुद्धा आपण पावडर करूया आणि ते सुद्धा आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकूया. आणखीन एक आपल्याला साहित्य लागणार आहे, ते साहित्य आहे दालचिनी. तर दालचिनीचा मी एक मोठा तुकडा घेतला होता आणि त्याचे मी असे बारीक असे तुकडे केलेले आहेत. आणखीन बारीक तुकडे करूया म्हणजे पावडर इझिली होईल. आता यापैकी तुम्हाला काही साहित्य आवडतं किंवा आवडत नाही ते तुम्ही कमी जास्त करू शकता. आता याची आपण छान अशी पावडर करूया. तर ही आपली पावडर तयार आहे. आता त्या भाऊंनी मला दोन टिप्स सांगितलेल्या आहेत, त्या टिप्स मी तुम्हाला याच्यामध्ये सांगते. ते म्हणजे आता आपला हा राजेशाही बासुंदी चहाचा मसाला तर रेडी आहे, पण जे काही साहित्य तुम्हाला कमी जास्त करायचे ते तुम्ही करू शकता. दुसरी टिप्स म्हणजे आपण आता हा चहा बनवणार आहोत आणि हा चहा बासुंदी चहा आहे, राजेशाही बासुंदी चहा. आणि हा चहा फक्त दुधाचा बनतो. घट्ट दूध जे असतं त्या दुधापासून बनवायचा आहे किंवा साधं दूध घेतलं तरीही चालेल, पण याच्यामध्ये अजिबात आपल्याला पाणी टाकायचं नाहीये. आपण हे दूध गरम करणार आहोत जेणेकरून त्याच्यामधला काही पाण्याचा अंश असेल तो सुद्धा कमी होईल. तर पा आपलं हे दूध आहे ते आपण छान असं गरम केलेलं आहे. आता यामध्ये आपण चायपत्ती घालणार आहोत. मी इथे दोन चमचा चहापत्ती घालणार आहे. आता तुम्ही जी चहापत्ती वापरतात त्यानुसार तुम्ही यामध्ये चहापत्ती कमी जास्त करू शकता. चहापत्ती टाकल्याच्या नंतर सुद्धा आपल्याला हा चहा ढवळत राहायचा आहे, जेणेकरून हे छान एकजीव होईल आणि आपली चहापत्ती जी आहे ती छान अशी शिजेल. तर दूध आणि चहापत्ती एकजीव झालेली आहेत. आणखीन आपण त्याला एक मिनिट अशाच पद्धतीने हलवून घेणार आहोत आणि छान असं हे कडू देणार आहोत. तर इथे पाहू शकता आपला जो राजेशाही बासुंदी चहा आहे तो तयार आहे, छान कलर आलेला आहे. आता यामध्ये आपल्याला साखर घालायची आहे, तर साखर मी दोन चमचा घालत आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार साखर कमी जास्त करू शकता. त्याचबरोबर यामध्ये आपण राजेशाही बासुंदी चहाचा मसाला सुद्धा अर्धा चमचा घालायचा आहे, हा तर मेनच आहे. आता हे आपल्याला ढवळत राहायचं आहे. स्लो गॅसवर स्लो गॅसवरतीच मी करते, जेणेकरून आपला जो टोप आहे तो करपणार नाही खाली. आणि छान असं हे हलवत राहायचं आहे जेणेकरून हे छान एकजीव होईल. तर जास्त नाही, एक दोन उकळीच येऊ द्यायची आहे.
तर इथे आपली एक उकळी चहाला आलेली आहे आणि आपला राजेशाही बासुंदी चहा तयार आहे. खरंच मी सांगते म्हणून तुम्ही एकदा हा चहा नक्की बनवून पहा, खूप खूप टेस्टी लागतो. घरी बनवलात तर इथून पुढे जेव्हा पाहुणे येतील तेव्हा सुद्धा तुम्ही हा चहा बनवाल. तुम्हाला ह्या रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करून चॅनेलला सपोर्ट करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ सोबत.